निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
संगमनेर तालुक्यातील काकडवाडी येथील श्री महालक्ष्मी माता मंदिर चोरीचा गुन्हा उघडकीस आणण्यास पोलिसांना मोठं यश प्राप्त झाले. चोरी करणाऱ्या आंतरजिल्हा टोळीतील सहा आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेनं आता जेरबंद केलंय. तब्बल सव्वीस लाख बारा हजार नऊशे रुपयांचा मुद्देमाल यावेळी त्यांनी जप्त केला आहे. महालक्ष्मी माता मंदिराचा आठ मार्च रोजी अज्ञात चोरट्यानं दरवाजा व गाभाऱ्याचं कुलूप तोडून देवीच्या मूर्तीचे चांदीचे टोप, टोपामधील सोन्याचे पान, मूर्तीच्या गळ्यातील मूर्तीच्या गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र व इतर सोन्याचे दागिने असं एकूण चोवीस लाख चौऱ्याण्णव हजार रुपये किमतीचं दागिने चोरून नेल्याचा संगमनेर तालुका पोलिसांत गुन्हा दाखल आहे. पोलिसांनी याची गांभीर्याने दखल घेऊन पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी दखल घेऊन स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना समांतर तपास करण्याचे आदेश दिले होते. त्यांनी घटनास्थळी भेट देत आरोपींची गुन्हा करण्याचा करण्याची जी कार्यपद्धती आहे त्याची माहिती घेऊन तपास पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात, पोलीस अंमलदार सागर ससाने, अमृत आढाव, बाळासाहेब गुंजाळ, सुनील मालनकर, भगवान थोरात, फुरकान शेख, मेघराज कोल्हे, प्रशांत राठोड व अरुण मोरे यांचं पथक तयार करून आरोपीची माहिती काढणेकामी पथकास आवश्यक सूचना देऊन रवाना केलं होतं. या पथकानं घटना ठिकाणचे C C T V footage व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तपास करत असताना तेरा मार्च रोजी सदरचा गुन्हा हा सुयोग अशोक दवंगे हा राहणार हिवरगाव पावसा, तालुका संगमनेर यांनी त्याच्या साथीदारासह केल्याचं निष्पन्न झालं. पथकानं बातमीदारामार्फत सुयोग दवंगे यांची माहिती घेतली असता तो त्याचा साथीदार सचिन मंडलिक याच्या मध्यस्थीनं गुन्ह्यातील चोरी केलेला मुद्देमाल विक्री करण्यासाठी काळ्या रंगाच्या कारमधून क्रमांक एम एच झिरो चार एच एफ सोळा एकसष्ट संगमनेरमधून लोणी मार्गाने अहिल्यानगर येथे जाणार असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. पथकानं तात्काळ लोणी ते कोल्हार रस्त्यावर सापळा लावला. संशयित कार मिळून आल्यानं त्यातून तिघे इसम पळून जाऊ लागले. पथकातील काही अंमलदारांनी त्यांचा पाठलाग करून त्यांना व कारमधील आणखी तीन अशा एकूण सहा इसमांना ताब्यात घेतलंय. त्यांनी सुयोग अशोक दवंगे वयवर्ष एकवीस राहणार हिवरगाव पावसा, तालुका संगमनेर, संदीप किसन साबळे वयवर्ष तेवीस राहणार पाच पट्टावाडी, तालुका अकोले, संदीप निवृत्ती गोडे वयवर्ष तेवीस राहणार सोमठाणं, तालुका अकोले, अनिकेत अनिल कदम वय वर्ष एकवीस राहणार टिटवाळा तालुका कल्याण जिल्हा ठाणे. दीपक विलास पाटेकर वय वर्ष चोवीस राहणार टिटवाळा तालुका कल्याण जिल्हा ठाणे. सचिन दामोदर मंडलिक वय वर्ष एकोणतीस राहणार संगमनेर तालुका संगमनेर अशी नावे समोर आल्याचं सांगितलं आहे. पथकानं त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्याकडे सव्वीस लाख बा बारा हजार नऊशे रुपये किमतीचा मुद्देमाल, त्यात एकशे नव्याण्णव ग्रॅम वजनाचे सोन्याचे विविध दागिने, सोळाशे पासष्ट ग्रॅम वजनाचे चांदीचे विविध दागिने, तीन मोबाईल व एक कार असा मुद्देमाल जप्त केला आहे. विशेष म्हणजे दवंगे यांनी कुंदेवाडी तालुका सिन्नर जिल्हा नाशिक येथील बालाजी मंदिर व सिन्नर येथील पुणे ते नाशिक रस्त्यावरील वज्रेश्वरी मंदिरात चोरी केल्याची माहिती सांगितली. चोरी केलेला मुद्देमाल हा सचिन मंडलिक याच्या मध्यस्थीनं विक्री करण्यासाठी जात असल्याची माहिती देखील यावेळी दवंगे या चोरांनी दिली आहे. ताब्यातील आरोपींना मुद्देमालासह पुढील तपासाकामी संगमनेर तालुका पोलिसांत हजर करण्यात आला आहे. अधिकची माहिती पोलिसांनी दिली आहे.
तालुक्यातील काकडवाडी येथील महालक्ष्मी मंदिरातील देवीचे अंगावरील सोन्या चांदीचे दागिने साधारण पंचवीस लाखाचे दागिने हे अज्ञात चोरट्यांनी चोरून नेलेले होते. घटनास्थळाला सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी भेट दिलेली होती आणि स्थानिक गुन्हे शाखेला पण तपासा सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे ए पी I Dhakrao आणि टीम काम करत होती. सर्व C C T V footage आणि इतर गुन्हेगारांची माहिती संकलित करून सदरचा गुन्हा हा सुयोग दवंगे व त्याच्या एकूण चार साथीदारांनी केल्याचं निष्पन्न झालेलं आहे. सदर आरोपितांना गुन्ह्याच्या तपासकामी ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्यांच्याकडून गेलेला पूर्ण मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला आहे. त्या व्यतिरिक्त त्यांनी सिन्नर तालुक्यातील कुंदेवाडी येथील बालाजी मंदिर व वज्रेश्वरी मंदिर या ठिकाणी चोरी केल्याची कबूल दिलेली आहे. त्याच्यातील त्याच्यातीलही मुद्देमाल हा रिकव्हर करण्यात आलेला आहे. साधारण सत्तर.
विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे. शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी, त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील. तेव्हा नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता. मोबाईल नंबर आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.